गेली 19 वर्ष वारीमधल्या वारकऱ्यांचे बूट चप्पल शिवून देणारा हा एक आगळा वेगळा वारकरी. नाव आहे सुखलाल खंडू तरटे.
हे माऊली आमच्या गावचे आहेत, लायगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गेली 19 वर्ष कंटिन्यू मोफत सेवा त्यांची असते. लॉकडाऊनमध्ये 2-3 वर्ष वगळता 19 वर्ष कंटिन्यू त्यांनी ही सेवा अखंडपणे चालवलेली आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सध्या पंढरीची वारी चालू आहे आणि त्यानिमित्तानं वेगवेगळ्या गोष्टी विठुनामाचा गजर करणारे लाखो वारकरी पंढरपुराच्या दिशेनं निघाले. पण हे सगळं चालू असताना विठ्ठल नामामध्ये तल्लीन असणाऱ्या या वारकऱ्यांना जर काही अडचणी आल्या तर मग त्या अडचणी आल्या तर त्या अडचणीची सेवा देणारा हा एक अवलिया. नाव आहे सुखलाल खंडू तरटे. मुक्काम पोस्ट छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात गाव आहे आणि तिथले हे वारकरी दरवर्षी वारीमध्ये येतात आणि मग वारीमध्ये येऊन काय करतात तर वारीमध्ये येऊन बूट पॉलिश करतात, वारीमध्ये येऊन चपला शिवतात, बूट शिवतात आणि सगळ्या वारकऱ्यांची सेवा करतात. गेली 19 वर्ष झाली हा वारकरी नित्य नियमानं वारीला येतो आणि वारकऱ्यांच्या चपला बूट शिवून खऱ्या अर्थानं मोफत सेवा विठ्ठलाच्या चरणावरती सुपूर्त करतो. नाव आहे सुखलाल खंडू तरटे. मुक्काम पोस्ट छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात गाव आहे आणि तिथले हे वारकरी वारीमध्ये येऊन बूट पॉलिश करतात, वारीमध्ये येऊन चपला शिवतात, बूट शिवतात आणि सगळ्या वारकऱ्यांची सेवा करतात. ना कुठली जाहिरात, ना कुठलं बॅनरबाजी, फक्त यायचं प्रत्येक वर्षी आणि विठ्ठलाच्या चरणी ही सेवा सुपूर्द करायची. गेल्या 19 वर्षापासून ही सेवा विठ्ठलाच्या वारीत देणारा हा एक आगळा वेगळा वारकरी विठ्ठलाच्या वारीत आपल्याला पाहायला मिळतो. अनेक वारकरी विठ्ठल नामाच्या गजरामध्ये पंढरपुराच्या दिशेने निघाले, पण त्या सगळ्या वारकऱ्यांची सेवा या निमित्तानं ही मोफत सेवा करण्याचं काम सुखलाल खंडू तरटे हे करताना आपल्याला पाहायला मिळतात. ही वारीतली दृश्य आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत. अशाच अपडेटसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.